भागवत धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services.
पंढरपूरचा विठोबा हे संत श्री तुकाराम महाराज यांचे आराध्य दैवत. तुकोबांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात.
लोककवी असलेल्या तुकोबांनी जनसामान्यांना ईश्वरभक्तीचा सुगम मार्ग दाखवला. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निरंतर जोपासली, तिचा विस्तारही केला. तुकोबा हे वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे संत होते. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या काळात अनागोंदी निर्माण झाली होती, तेव्हा तुकोबांनी आपल्या साहित्य आणि कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे पुणे जिल्ह्यातील देहू येथून ज्येष्ठ वद्य सप्तमीला प्रस्थान होते. सतरा दिवसांचा प्रवास करून आषाढ शुद्ध दशमीला हा मेळा पंढरपुरात पोचतो.
आषाढीची पंढरपूर वारी ही तुकोबाराय यांच्या घराण्यात त्यांच्या आठ पिढ्या आधीपासून सुरू असल्याचा उल्लेख आहे. त्यांच्या घराण्याचे मूळ पुरुष श्री विश्वंभर बाबा हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते वारी करत असत. तिथून पुढे ही परंपरा तुकोबाराय यांच्यापर्यंत आली. श्री तुकाराम महाराज त्यांच्या टाळकरांना सोबत घेऊन पंढरीची वारी करायचे. तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांच्या बंधूंनी वारी सुरू ठेवली. नंतर तुकोबांचे धाकटे पुत्र तपोनिधी नारायण महाराज यांनी ही परंपरा पुढे नेली. त्यांनीच पहिल्यांदा ज्ञानोबा तुकोबाचा पालखी सोहळा सुरू केला.
दोन्ही संतांच्या पादुका पालखीत ठेवून ते वारकऱ्यांसोबत वारी करू लागले.
ज्येष्ठ वद्य सप्तमीला देहूतून तुकोबांच्या पादुका पालखीत ठेवून आळंदीला येत असत. तेथून ज्येष्ठ वद्य अष्टमीला माऊलींच्या पादुका पालखीत ठेवून पंढरपूरला आषाढ शुद्ध दशमीला पोहोचत असत. सन सोळाशे पंच्याऐंशीच्या आसपास सुरू झालेला हा ज्ञानोबा तुकोबांचा एकत्रित पालखी सोहळा तत्कालीन काही कारणांमुळे अठराशे बत्तीस साली वेगवेगळा झाला. तेव्हापासून या दोन्ही संतांच्या पालख्या स्वतंत्र निघू लागल्या.
तुकोबांचा पालखी सोहळा देहूतून निघाल्यानंतर अकुर्डी, पुणे, लोणी काळभोर, यवत, वरवंड, उंडवडी गवळ्याची, बारामती, सणसर, अंथुर्णे, निमगाव केतकी, इंदापूर, सराटी, अकलूज, बोरगाव, पिराची कुरोली, वाखरी या गावांमध्ये मुक्काम करत पंढरपुरात पोचते. पालखीसोबत सुमारे चारशेपेक्षा अधिक दिंड्या चालतात. या सोहळ्यात उभे आणि गोल असे तीन तीन रिंगण सोहळे पार पडतात.
अभंग म्हटला की तो फक्त तुकोबांचाच. एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करतात. तुका झालासे कळस, संत बहिणाबाई यांनी तुकोबांना वारकरी संप्रदायाच्या इमारतीचे कळस संबोधले आहे.
तुकोबा हे महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने स्थिरावले आहेत. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाषेची रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत.